हा किती छान रक्षाबंधन.
रक्षाबंधन.
हे माउंट आबूचं आहे. आता जाऊन आलेलं माउंट आबूचा प्रसाद आहे.
शूटिंग आहे. लाव. माईंचा पण घे. ब्रह्मकुमारी ही आध्यात्मिक संस्था आणि त्यांच्यातर्फे चालणारे अनेक उपक्रम आपल्या शाळेत चालत आहेत. हे आपलं सौभाग्य आहे.
तर आजचा रक्षाबंधनचा दिवस दीदींनी आपल्या शिक्षकांसोबत साजरा केला आहे आणि जो संकल्प घेतला आहे की लक्ष्मण रेखा ओलांडायची नाही आणि परत आपण एक शक्तिशाली असल्यामुळे आणि शक्तिशाली स्त्री दुर्गेसारखी असल्यामुळे आपण आपल्या मर्यादेत राहून आपण आपलं काम करायचं आहे. आपली जीभ कधी कधी घसरते, म्हणजे शाब्दिक चकमकी आपल्या तोंडातून उडतात, वाईट शब्द निघतात, त्यांना आपण आता लगाम घालायचा आहे. एक असा छानसं वरदान आपल्याला ब्रह्मकुमारी या संस्थेकडून आणि दिदींकडून मिळालेलं आहे आणि आपण त्याप्रमाणे वागू, कारण आपला पेशाच शिक्षकाचा आहे. तर आपण सरस्वतीचे उपासक असल्यामुळे ऑलरेडी आपण त्याप्रमाणे वागण्याचा प्रयत्नच करतो, पण राग, लोभ, वाईट शब्द वगैरे आपण आजच विसर्जन करून एक शक्तिशाली सरस्वती मातेचे आपण भक्त म्हणून काम करूया. हा दिव्य आशीर्वाद ब्रह्मा बाबाचा घेऊया. ओम शांती.
Thank you, thank you.